पनवेलमध्ये रंगला कला तुमची साथ आमची कार्यक्रम. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये कला तुमची साथ आमची हा अभिनव कार्यक्रम 30 जून रोजी आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्ताने खास महिलांसाठी नृत्य, अभिनय, वादन, गायन अशा विविध स्पर्धा सोनी मराठी व महाराष्ट्र सखी यांच्यातर्फे घेण्यात आल्या.
प्यार हो जाएगा. टिडिंग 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 टिडिंग.
या स्पर्धांना महिला वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेसाठी सोनी मराठी हास्य जत्रा फेम नम्रता संभेराव, चेतना भट विशेष आकर्षण होतं. महाराष्ट्र सखीच्या संस्थापक अध्यक्ष हेमलता गायकवाड या कार्यक्रमाच्या आयोजक, तर आमदार आणि विक्रांत प्रतिष्ठानचे विक्रांत पाटील, जयम म्हात्रे ट्रस्ट प्रायोजक, तर सहप्रायोजक वेलनेस संजीवनी होते.
जय महाराष्ट्र चॅनलचा धन्यवाद मानेन, कारण सातत्याने दुसऱ्या वर्षी ते आम्हाला माध्यम प्रायोजक आहे. त्याच्याबद्दल खरंच खूप खूप वेगवेगळ्या माध्यमांचे मी आभार मानते आणि विशेषतः जय महाराष्ट्राचे.
राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीचं औचित्य त्यांनी धरून हे आजचा हा कार्यक्रम होत आहे. आणि सरकारच्या माध्यमातून आपण एक विनंती करू का, याच्यासारखे असे जे सखी मंचसारखे कार्यक्रम आहेत यांना या नवोदित कलाकारांना किंवा त्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी सरकारनं सुद्धा शाहू महाराजांचा जो आदर्श आहे तो घेतला पाहिजे आणि कलाकारांसाठी सुद्धा राजाश्रय दिला पाहिजे असं मला वाटतंय.
सर्वात आधी मी महाराष्ट्र सखीचे खूप आभार मानते. याच्यापूर्वी मी त्यांच्या काही कार्यक्रमांना उपस्थित होते. अतिशय स्तुत्य उपक्रम राबवले जातात. महिलांना एक वाव मिळत होता, जो महिला घरात बसून असतात, चूल आणि मूल करणाऱ्या असतात किंवा जबाबदारीमध्ये कसं बसं नोकरी करत घर सांभाळणाऱ्या असतात, त्यांना एक व्यासपीठ मिळतंय, त्यांना पुढे जाण्याची एक संधी देते. त्याच्यामुळं मला खरंच महाराष्ट्र सखी यांच्या ह्या कार्यक्रमाचं कौतुक करावंसं वाटतं.